तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहेच, आज हा ओपनचं मैदान, जंगी मैदान संपन्न होत आहे. तर मित्रांनो, सर्व टॉपची नंदी आजच्या मैदानामध्ये दाखल झालेल्या आहेत. तर ते तुम्ही तुम्हाला बघितलं असेल की आपला वेगाचा शेवट सर्जा, ते म्हणजे अभिजित भैया यांचा आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा गटपास झाला का आणि पायरा कोण होता? कारण की मित्रांनो, काल पण मी सांगितलेलं दिवाणी असू शकतो, पण मी कन्फर्म नव्हतं सांगितलं की दिवाणी असेल नाहीतर नवीन चेहरा असेल मी सांगितलेलं. तर मित्रांनो, नवीनच आहे, तर ती नक्की कोणता आहे ती सांगणार आहे आपण आणि गटपास झाला आहे का. तर गट क्रमांक मित्रांनो 2मध्ये पळाली गाडी आणि चांगलं स्पीड लागलेलं गाडीला आणि टॉपचं स्पीड होतं दोन्ही पण नदीला. आणि मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावकरांचा बादल, मित्रांनो ही टॉपची जोडी आज ह्या मैदानामध्ये पळाली. आणि बादल पण मित्रांनो वाटेगावकरांचा चांगलं स्पीड आहे त्याला, कारण की आज पण आपल्याला कळालं की आज आपल्या सर्जा आणि बादल ही टॉपची मित्रांनो स्पीड लागलेलं दोन्ही पण नदीला आणि खुल्ला असा दोन्ही पण नदींनी गट पास केलेला आहे आणि सेमीसाठी पात्र ठरलेले आहे. दोन्ही पण नंदी टॉपमध्येच पळाली आणि मित्रांनो गट क्रमांक 2मध्येच पळाली आणि आता खूप यांना आराम भेटणार, कारण की मित्रांनो वेगळ्या शेवट सर्जा तुम्हाला माहिती आहेच, टॉपचं स्पीड आहे सर्जाला पण. आणि आज नवीनच चेहरा दिसला, नवीन म्हणजे मित्रांनो बादल पण अगोदर होता आणि चांगलाच पळतो, पण आज आपल्या सर्जाबरोबर पळताना दिसला आणि टॉपचं स्पीड आज दोन्ही पण नंदीला लागलं. आणि खूप खूप अभिनंदन यांचं, कारण की सेमीसाठी पात्र ठरलेली गाडी आज आणि चांगलं स्पीड या गाडीला लागलेलं. तर मित्रांनो, बादल आणि वेगा शेवट सर्जा ही टॉपचीच आज गाडी पळाली आणि चांगलं दोघांना पण स्पीड लागलेलं. तर मित्रांनो, आता सेमीसाठी ह्यांना खूप खूप शुभेच्छा, कारण की सेमीला पण मित्रांनो टॉपच्या लढत होत्यात. तर आता आपला वेगा शेवट सर्जा तर गटपास झालेला आहे, तर आता बकासूर राहिला आहे. तर बकासूरचा पण पायरा मित्रांनो थोडा वेळ कळेल, कारण की बकासूरचा पायरा पण तुम्हाला माहिती आहे, कळत नाही, मैदानामध्ये आल्यावरच कळतो. तर ती पण लवकरच कळेल आपल्या बकासूरचा पायरा नक्की कोण आहे. तर आपला वेगा शेवट सर्जा आणि वाटेगावकरांचा बादल टॉपची जोडी आज साते मित्रांनो पळाली आणि सात मित्रांनो आपल्या बादलनी पण दिली आणि चांगलीच मित्रांनो रीतीने पळाली आणि टॉपमध्येच गट पास केलेला आहे. तर मित्रांनो, दोन पण नंदींना खूप खूप शुभेच्छा, कारण की आता असं सेमीला पण मित्रांनो चांगलीच काट्याक लढत होती, त्यामुळे मित्रांनो टॉपचीच नंदी आहे, टॉपची जोडी आहे दोन्ही पण, त्यामुळे आता आतुरता असते की सेमीला काय होईल. तर मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा तुम्हाला तर माहिती आहेच काय त्याचं स्पीड आहे आणि हाय ती स्पीड आहे मित्रांनो, आणि कमी पण झालं ना, उलटं वाढले स्पीड. आणि आता बादल आहे मित्रांनो, त्यामुळे बादल पण टॉपमध्येच पळतोय. आणि आज मित्रांनो बघितलं आपण लाईव्हमध्ये की बादल पण मित्रांनो चांगलाच पळतोय आणि साथ पण आपल्या वेगळ्या शेवट सर्जाला दिली. त्या मित्रांनो टॉपची जोडी आज आपल्याला कटपास झालेली आहे. तर ह्या दोन्ही पण खूप खूप अभिनंदन. आणि चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. तर तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये.